नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो शिमला मिरचीची म्हणजेच ढोबळी मिरचीची भाजी. तर एक डावभर आपण तेल गरम करून त्यामध्ये मोहरी घालून घेतले. त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे आपण बारीक चिरून घालून घेतलेले आहेत. कांदे आपण व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. कांदे नरम झाले की यामध्ये आपण जी ढोबळी मिरची घेतलेली आहे ती बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे आपण कांद्याचं प्रमाण जे घेतलेलं आहे ते 1/3 घेतलेलं आहे आणि 2/3 आपण यामध्ये शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची आणि कांदे आपण एकाच मापामध्ये कापून घेतलेले आहेत. आता यावरती आपण घालून घेणार आहोत हळद आणि लाल तिखट घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या तिखटाचा कुठलाही मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये मी थोडासा गरम मसाला घालून घेतलेला आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि छान परतवून आपल्याला यामध्ये चांगल्या प्रकारे ढवळून झाल्यानंतरच मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे माझी भाजी व्यवस्थित परतवून झालेली आहे. सर्व बाजूने त्याला व्यवस्थित मसाला लागलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता या स्टेजला कांदा आणि शिमला मिरची अर्धी शिजून झालेली आहेत. आता आपल्याला व्यवस्थित शिजवून यांना घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा आणि टणकपणा निघून जाईल. यासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. रंग बदलला, आपली भाजी तयार झाली. आता यामध्ये ओलं खोबरं घालून आपल्याला ही गरमागरम सर्व करायची आहे. आता ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका आणि तुमच्या कॉमेंट्स आम्हाला नक्की कळवा. चला, धन्यवाद.